आता ए टीमचे जे आहेत तर ए टीमचे
पॉइंट
किती पॉईंट झालेले आहेत त्याची उत्सुकता भयंकर लागलेली आहे ए टीमला, कारण ए टीमला वाटतं की बी टीमच्या पुढे गेलेलो आहोत आपण.
नाईन.
तर ए टीमचे जे आहेत ते ए टीमचे एकोणीस गुण झालेले आहेत आणि बी टीमचे जे आहेत ते बी टीमचे सोळा गुण झालेले आहेत. त्यामुळे आता बी टीम थोडी मागे आलेली आहे. ओके, आता आपल्याला बी टीमला ए टीमला पास करायचं असेल तर त्यांना काय करायचं आहे, अचूक प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, गडबड करायची नाही. ओके, पुढचा प्रश्न आहे, संगणकाचे जनक कोणास म्हणतात?
आता मी
Charles Babbage.
उत्तर परत एकदा सांग.
Charles Babbage.
Okay, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, हत्तीची शिकार कशासाठी केली जाते? ए टीम.
ह हस्तिदंत.
ओके, हस्तिदंत मिळवण्यासाठी हस हत्तीची शिकार केली जाते. ओके, पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? बी टीम.
सहा वर्ष.
ओके, बरोबर आहे. ओके, बघा आत्ताच आत्ता आपल्या निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळं हा प्रश्न तुम्हाला माहिती असणं गरजेचं होतं आणि त्याचं उत्तर तुम्ही अचूक दिलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदय किती कप्प्यांचे असते? A team.
चार. चार.
Okay, very good, बरोबर आहे. क्लोरोफिलचा वापर कशासाठी होतो? बी टीम.
वनस्पतीचे अन्न बनवण्यासाठी.
Very good. अजून कशासाठी?
मिस फुलांचे
वनस्पतीचं अन्न उत्पादन हे वाढीसाठी.
नाही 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 फु
हो ना, पण त्याच्यापासून काय मिळतं?
क्लोरोफिल.
नाही,
ऑक्सिजन.
आपल्याला आवश्यक गोष्ट आहे ती, की त्याच्याशिवाय आपण कुठलीही गोष्ट करू शकत नाही, आपल्याला दिसणार नाही ती गोष्ट, जर
ऑक्सिजन. अन्न.
हवा.
हवा.
दिसणार नाही आपल्याला. आता इथं समोर तुमच्या बजर आहे, जर इथं लाईट नसती तर हा बजर इथं आहे हे दिसलं असतं का?
नाही.
मग कशासाठी उपयोग होणार आहे त्याचा?
प्रकाश.
प्रकाश, बरोबर, प्रकाश. युरोप युरोपला आशियापासून कोणती पर्वतरांग वेगळी करते? बी
उल्ल पर्वतरांग.
उरल पर्वतरांग.
उरल उरल.
ओके, पुढचा प्रश्न आहे, हॅरी पॉटर या जगप्रसिद्ध मालिकेचे लेखक कोण? बी टीम.
तानसेन.
उत्तर चुकलेलं आहे. ए टीम, तुम्हाला उत्तर येते याचं?
मिस जरा अवघड नाव आहे.
अवघड आहे, पण काय आहे नाव?
क्ला क्रिस
नाही. ए आणि बी या दोघांनाही या प्रश्नाचं उत्तर येत नाही आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे J K Rowling.
जे के Rolling.
Harry Potter Harry Potter हा जो मालिका जी होती तर या मालिकेचे लेखक जे होते ते जे कोण होते? J K Rowling.
Rowling.
Okay, बघा आता पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न असणार आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? A team.
Assam.
Okay, very good, बरोबर आहे उत्तर. आता पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न असणार आहे, भारतातील सर्वात मोठा धर्म कोणता?
Miss
B team.
Hindu.
Hindu.
Okay, बरोबर आहे. पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न असणार आहे, नीट प्रश्नाकडे लक्ष द्या, गडबड करू नका. रक्तगटाचा शोध कोणी लावला? ए टीम.
थांबा. फू येते नाही
येते कोणाला? नाही येते ए टीम. बजर दाबला.
अहो मी आठवलं विसरलो.
बी टीम नाही येत. ओके, ठीक आहे. ए आणि बी या दोघांनाही याचं उत्तर येत नाही आहे. नीट लक्ष देऊन ऐका. रक्तगटाचा शोध कोणी लावला या प्रश्नाचे उत्तर आहे कार्ल लँडस्टेनर. ओके, पुढचा प्रश्न बघूया आपण. देवी या रोगावरील लसीचा शोध कोणी लावला? A team.
Edward Jenner.
Okay, Jenner नाही, जेनर.
Jenner Jenner.
Okay, ठीक आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा स्वीकार कधी करण्यात आला? बी टीम.
मी सव्वीस नोव्हेंबर एक एकोणीसशे
एकोणीसशे एकोणपन्नास.
ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, मार्क झुकरबर्ग कोणत्या संस्थेचे संस्थापक आहेत?
Facebook.
Okay, very good, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न बघा, पाणी हे कोणत्या दोन घटकांपासून बनले आहे? ए टीम.
मिस ऑक्सिजन आणि ऑक्सिजन आणि नायट्रोजन.
नाही.
नाही, चुकीचं आहे. एक उत्तर बरोबर आहे, एक चुकलेलं आहे. अजून येते का तुम्हाला?
थांबा.
माहिती आहे मिस.
ऑक्सिजन आणि एक बरोबर आहे.
येते का?
ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड.
नाही.
ऑक्सिजन आणि हायड्रोजन.
व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील किती राज्यातून कर्कवृत्त जाते?
Miss आठ आठ.
A team. व्हेरी गुड, बरोबर आहे. ओके, चला तर आजची जी आपली पहिली फेरी होती ही पहिली फेरी आपली इथे संपलेली आहे आणि या पहिल्या फेर फेरीचे विजेते ए आणि बी टीम यापैकी ए टीमला मिळालेले आहेत पंचवीस गुण आणि बी टीम टीमला मिळालेले आहेत तेवीस गुण. त्यामुळं आपल्या आजच्या पहिल्या फेरीचे विजेते आहेत ए टीम. तर आता जरा तुम्ही त्यांच्या टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा की ते आजच्या फेरीचे विजयी झालेले आहेत.